जय महाराष्ट्र पशुपालक मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये मी एक असा फॉर्म्युला म्हणजे एक अशा दोन गोष्टींचं कॉम्बिनेशन घेऊन आलो आहे की त्याच्या मदतीने आपण आपल्या जनावरांमध्ये जे सायलेंट हिट आहे म्हणजे जे आपली जनावरे मुक्कामाज करतात किंवा आपली जनावरे वारंवार बळसतात, त्याचबरोबर आपले जनावरांचा माज हा जास्त दिवस राहतोय, त्याचबरोबर समजा जरी आपण त्यांना ए आय केलं म्हणजे सिमेंट जरी भरलं तरी ते वारंवार रिपीट येत आहेत किंवा आपल्याला जे आपले रेग्युलर डॉक्टर सांगतात की आपल्या जनावरांच्या पिशवीचा ताण कमी आहे. तर आज असं मी एक कॉम्बिनेशन घेऊन आलो आहे की या कॉम्बिनेशनच्या मदतीने आपण आपल्या जनावरांचा जो ऋतुचक्र म्हणजे जो माजाचा काळ आहे तो तर व्यवस्थित करणारच, पण त्याच्या मदतीने आपली जनावरे शंभर टक्के गाभ जाणार आहेत. पण व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी माझी तुम्हाला एक नम्र विनंती आहे की हा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा, कारण की या व्हिडिओमध्ये तुम्हाला भरपूर माहिती मिळणार आहे. त्याचबरोबर तुम्ही जर आपल्या मराठमोळ्या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ आवडला तर याला नक्की लाईक करा. तर आज या व्हिडिओमध्ये आपण सी एम एफ गोल्ड आणि मेगाफॉस या घटकांविषयी माहिती घेणार आहोत. सी एम एफ गोल्ड हे चिलेटेड फॉर्ममध्ये असणारं मिनरल मिक्सचर आहे. तर हे काय काम करतं तर आपल्या जनावरांमध्ये गर्भधारण क्षमता वाढवतं. त्याचबरोबर जे आपल्या जनावरांची सायलेंट हिट आहे म्हणजे आपल्या जनावरांचा जो मुका माज असतो, म्हणजे बऱ्याचदा काय होतं की आपलं जनावर माजावरती येतं पण त्याचा माज आपल्या पशुपालकाला ओळखता येत नाही, कारण ती ओरडत नाही किंवा बळसलं तरी एकदम थोडंसं बळसतं. तर त्याच्यावरती आपल्याला सी एम एफ गोल्डचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळतो. त्याचबरोबर जे आपल्या पहिलारू पाडे आहेत त्यांच्या जर पिशवींची वाढ होत नसेल योग्यरित्या तर त्यामध्ये आपल्याला सी एम एफ गोल्डचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळतो. त्याचबरोबर मेगाफॉस जर याचं कॉम्बिनेशन आपण सी एम एफ गोल्ड म्हणजे आपण बऱ्याचदा काय करतो तर आपल्या पशूंना मिनरल मिक्सचर देतो, पण मिनरल मिक्सचरमधून विटॅमिन्स आणि मिनरल्सची कमतरता आपल्या जनावरांची भरून तर निघते, पण त्यांच्यातील जी फॉस्फरस किंवा जे इतर काय घटक आहेत त्याची कमतरता भरून काढली जात नाही. त्याचबरोबर जर बारकाईनं विचार केला तर आपण आपल्या जे वारंवार उलटणाऱ्या गाय असतात, समजा आपले डॉक्टर आपल्याला सांगतात की आपण मिनरल मिक्सचर वापरलं पाहिजे, तर आपण काय करतो की सरासरी दहा दिवस पंधरा दिवस त्यांना मिनरल मिक्सचर देतो, पण ॲक्च्युली तो प्रॉपर डोस होतोय का? कारण की जर प्रत्येक गायचा जर विचार केला तर प्रत्येक गायला म्हणजे किती प्रमाणात मिनरल मिक्सचर लागेल किंवा किती दिवस चारावे लागेल तर हे तिच्या शरीरयष्टी त्याचबरोबर तिच्या दूध उत्पादन क्षमतेवरती राहू शकतं. म्हणजे बऱ्याचदा काय होतं तर समजा आपली गाय वीस लिटर दूध देणार आहे किंवा समजा पाच लिटर वीस दूध देणार आहे, तर पाच लिटर दूध देणाऱ्या गायचा डोस आणि वीस लिटर दूध देणाऱ्या गायचा डोसमध्ये बराच डिफरन्स आपल्याला बघायला मिळतो. जेव्हा आपली गाय वीस वीस लिटर म्हणजे एका टाइमला दहा बारा लिटर दूध देत असते तर अशामध्ये तिच्या शरीरातून कॅल्शियम फॉस्फरस हे भरपूर प्रमाणात कमी होत असतं, त्याचबरोबर विटॅमिन्स मिनरल्स हे दुधामार्फत जात असतात. तर त्याला भरून काढण्यासाठी जर समजा आपण पाच लिटर दूध देणाऱ्या जर गायचा डोस जर तिला दिला तर ते शक्य नाही की तिच्यातील जी विटॅमिन्स आणि मिनरल्सची कमतरता झाली आहे ती तेवढ्या डोसमधून भरून निघेल. त्यामुळे पहिली गोष्ट तर आपल्याला आपल्या जनावरांना कोणतेही मिनरल मिक्सचर असो पहिली गोष्ट तर त्याचा प्रॉपर डोस देणं गरजेचं आहे. आता हे C M F gold तर आपल्या जनावरांचं म्हणजे माजा चांगला आणण्याचं काम करतं, त्यांच्या पिशवीची वाढ करतं. आता हे मेगाफॉस काय करतं तर समजा आपली जी गाय आहे ती रेग्युलर बळसत आहे, म्हणजे तिच्या शरीरामध्ये फॉस्फरसची कमतरता आहे, त्यासाठी आपण त्याला फॉस्फरसजन्य जे घटक आहेत किंवा जे आपल्याला मार्केटमध्ये अवेलेबल होतं ते आपण ते आपल्या जनावरांना देतो. पण जर आता बघ वाढत्या काळानुसार किंवा बदलत्या काळानुसार जर विचार केला तर आता हे जे मेगाफॉस आहे ते protein bounded sodium acid phosphate या कंटेंटपासून मिळून बनलेले आहे आणि विशेष म्हणजे हे ग्रॅन्युअल फॉर्ममध्ये आहे. म्हणजे याचा रिझल्ट आपल्याला आपल्या जे जनावराशी सतत बळसत आहेत चार चार आठ आठ दिवस, तर याच्यामध्ये आपल्याला मेगाफॉसचा रिझल्ट बेस्ट बघायला मिळतो. आणि हे काय काम करतं तर आपल्या जनावरांचा जो बळस आहे त्याला कंट्रोल करायचं काम करतं. त्याचबरोबर जे आपल्या लहान पाड्या आहेत त्या लघवी समजा पित असतील किंवा चिंध्याचा खात असतील तर याचा अर्थ काय होतो तर त्यांच्या शरीरामध्ये फॉस्फरसची कमतरता आहे, तर याच्या मदतीने आपण त्यांच्या शरीरातील जी फॉस्फरसची डिफेन्स आहे ती भरून काढू शकतो. त्याचबरोबर बऱ्याचदा काय होतं तर आपल्या गाय समजा पहिल्यांदा वेलेल्या आहेत आणि वेल वेल्यानंतर किंवा व्यायच्या आधी त्यांचं दूध गळतीमुळे बऱ्याच प्रमाणात शरीरातील फॉस्फरस कमी होऊन जातं आणि फॉस्फरसची कमतरता आली की जी पुढच्या वेळेला जर ती गाभण राहायला भरपूर प्रमाणात आपल्याला दमवते, तर ती जी फॉस्फरसची कमतरता झाली आहे ती मेगाफॉसच्या साहाय्याने आपण भरून काढू शकतो. आणि आता जर या दोन्हीच्या कॉम्बिनेशनचा विचार केला तर हे जर आपण दोन्ही कंबाईनली आपल्या जर जनावरांना दिलं तर आपली जी जनावरं मुक्कामाज करत आहेत किंवा त्यांची जी हीट आहे ते जास्तीत जास्त दिवस राहत आहे, तर ती हीट कमी करण्याचं काम हे जर आपण हे कॉम्बिनेशन जर मेगाफॉस आणि सी एम एफ गोल्ड जर दिलं आपल्या जनावरांना तर आपली जनावरं कमी काळ माझावरती राहणार, योग्य पद्धतीने म्हणजे एकवीस दिवसानंतरच रिपीट माझावरती येणार. तर पशुपालक मित्रांनो या जर दोन्हीचा डोस बघितला तर सी एम एफ गोल्ड हे आपण आपल्या जनावरांना डेली पन्नास ग्रॅम या प्रमाणात देणं गरजेचं आहे. आणि सरासरी किती दिवस द्यायचं म्हटलं तर समजा जर आपली गाय वेळच्या वेळेला माझावर येत आहे तर आपण सरासरी दोन ते अडीच किलोपर्यंत याचा डोस देणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर जर समजा आपली गाय जर वारंवार बळसतच असेल आणि तिचा माजच लक्षात येत नसेल की बाबा हा माज आहे, त्याचबरोबर ब्लिडिंगही करत नाही म्हणजे रक्तही टाकत नाही माज मोडल्यानंतर, तर अशा अवस्थेमध्ये आपण सी एम एफ गोल्डच्या जोडीला ही मेगाफॉस देणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या जो गायींचा किंवा जे म्हशींचा माजाचा पिरियड आहे तो कंट्रोल होईल आणि आपला जो भाकड काळ आहे तो वाढणार नाही आणि जे आपलं आर्थिक नुकसान होतंय ते होणार नाही. तर पशुपालक मित्रांनो मी आशा करतो की तुम्हाला थोडक्यामध्ये सी एम एफ गोल्ड आणि मेगाफॉस या दोन घटकांविषयी किंवा याचं कॉम्बिनेशनचा वापर केल्यानंतर आपल्या जनावरांना काय फायदा होतो हे समजले असेल. म्हणजे थोडक्यात जर सांगायला गेलं तर या दोन्हीच्या कॉम्बिनेशननं पहिली गोष्ट आपल्या जनावरांची जी माज आहे तो व्यवस्थित वेळेवरती येणार आहे. दुसरी गोष्ट जो सायलेंट हिट आहे म्हणजे आपलं जनावर कमी बळसतंय तर ते योग्यरित्या एकवीस दिवसांनीच रिपीट करणार आहे.
त्याचबरोबर तिसरी गोष्ट, जर काय काय गायींचा आपल्या म्हणजे रेग्युलर आठ आठ दिवस नऊ नऊ दिवस बळसत राहतात तर त्यांचा जो बळस आहे ते कंट्रोल करण्याचं काम हे दोन्हीचं कॉम्बिनेशन करणार आहे. तर मी आशा करतो की तुम्हाला याविषयी संपूर्ण माहिती समजली असेल. तरी जर तुम्हाला या व्हिडिओविषयी काही शंका असतील किंवा ही आपल्या गायींची रिपीट ब्रीडिंग आहे त्याविषयी काही प्रश्न असतील तर ते तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. आणि त्याचबरोबर तुम्ही जर आपल्या Pashudhan Aishwarya या मराठमोळ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा. आणि तसेच याच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बाकीचे लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, त्यामध्ये तुम्हाला जनावरांची आपल्या कास कस कशी वाढवायची, मस्टायटिस झाल्यानंतर आपल्या जनावरांना कोणती ट्रीटमेंट दिली पाहिजे, त्याचबरोबर आपले जे लहान बोकड आहेत किंवा जे आपल्या शेळ्या मेंढ्या आहेत तर त्यांची वाढ कशी केली पाहिजे किंवा त्यांना कोणतं बेस्ट लिव्हर टॉनिक दिलं पाहिजे याविषयी व्हिडिओ आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अवेलेबल आहेत, तर ते तुम्ही I button आणि डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन पाहू शकता. तर पशुपालक मित्रांनो, भेटूया लवकरच आणखीन एका माहितीपूर्ण व्हिडिओसहित. जय महाराष्ट्र.